नवरात्रीचे 9 रंग 2024. पहा, नवरात्रीचे 9 रंग घटस्थापना 3 ऑक्टोबर 2024 या दिवसापासून सुरू होत आहे. तर पहिल्या दिवशी कोणता रंग आहे? पहिला दिवस वार गुरुवार, रंग पिवळा. दुसरा दिवस वार शुक्रवार, रंग हिरवा. तिसरा दिवस वार शनिवार, रंग करडा म्हणजेच ग्रे कलर आहे. चौथा दिवस वार रविवार, रंग केशरी, ऑरेंज कलर. पाचवा दिवस वार सोमवार, रंग पांढरा, व्हाईट कलर. सहावा दिवस वार मंगळवार, रंग लाल म्हणजेच रेड कलर. सातवा दिवस वार बुधवार, रंग निळा, ब्ल्यू कलर, रॉयल ब्ल्यू आहे. आठवा दिवस वार गुरुवार, रंग गुलाबी, पिंक कलर आहे. नववा दिवस वार शुक्रवार, रंग जांभळा म्हणजेच पर्पल कलर आहे. हे कलर तुम्ही नवरात्रीमध्ये नक्की घाला, त्याने तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी आणि शांती भरभराटी येईल.